विषय भूगोल, पृथ्वी सामान्य माहिती. प्रकरण पहिले, पृथ्वीचा आकार. मुलांनो, तुम्ही आकाशात चंद्र व सूर्य पाहता, त्याचप्रमाणे इतरही अनेक ग्रह व तारे पाहता. या साऱ्यांविषयी मनुष्याला फार पूर्वकाळापासून कुतूहल वाटत आले आहे. आपल्या पूर्वजांनी त्यांच्याविषयी पुष्कळ माहिती मिळवली आहे. गेल्या काही वर्षात आकाशातील या ग्रह ताऱ्यांविषयी आणखी माहिती मिळवण्याचे फार जोराचे प्रयत्न होत आहेत. या प्रयत्नांच्या इतिहासात तारीख 21 जुलै 1969 हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण त्या दिवशी नील आर्मस्ट्राँग व एडविन ऑल्ड्रिन हे दोन अमेरिकन प्रत्यक्ष चंद्रावर उतरले. आपण जसा पृथ्वीवरून आकाशात गोल चंद्र पाहतो, तशी त्यांनी चंद्रावरून पृथ्वी पाहिली. कशी दिसली त्यांना पृथ्वी? आर्मस्ट्राँग व ऑल्ड्रिन हे प्रत्यक्ष चंद्रावर उतरलेले पहिले मानव. त्यांच्या पूर्वीही काही मानव चंद्राच्या रोखाने पृथ्वीपासून इतके दूर गेले होते की तेथून त्यांना पूर्ण पृथ्वी दिसली. त्यांनी प्रत्यक्ष पाहून सांगितले की पृथ्वी चेंडूसारखी गोल आहे. त्यांनी तेवढ्या अंतरावरून आपल्या पृथ्वीची छायाचित्रेसुद्धा घेतली. त्यापैकी एक छायाचित्र पुढील पृष्ठावर दिले आहे. निरीक्षणे व अनुमान. आपण चेंडू पाहतो, तो गोल आहे असे सांगतो. त्याप्रमाणे पृथ्वीपासून फार दूर गेलेल्या या मानवांनी पृथ्वी गोल आहे हे पूर्ण पृथ्वी प्रत्यक्ष पाहून सांगितले. पण पूर्वी पृथ्वीवरूनच अनेक निरीक्षणे करून शास्त्रज्ञांनी पृथ्वी गोल आहे असे सिद्ध केले होते. त्यापैकी काही निरीक्षणे तुम्हालाही करता येतील व त्यावरून पृथ्वी गोल आहे हा निष्कर्ष तुम्हीही काढू शकाल. त्यापैकी काही निरीक्षणे खाली दिली आहेत. क्षितिजाचे निरीक्षण. तुम्ही गावाबाहेर मोकळ्या मैदानात, जेथून घरे, झाडे वगैरे कोणत्याही गोष्टी दृष्टीआड येणार नाहीत अशा जागी उभे राहा आणि दूरवर नजर टाका. आकाश जमिनीला टेकले आहे असे तुम्हाला दिसेल. पण आकाश खरोखर जमिनीला टेकलेले नसते. जेथे आकाश जमिनीला टेकले आहे असे वाटते, तेथे दिसणाऱ्या काल्पनिक रेषेला क्षितिज म्हणतात. तुम्ही सभोवार नजर फिरवल्यास तुम्हाला ते क्षितिज वर्तुळाकार दिसेल. तुम्ही एखाद्या डोंगरावर चढत जा. डोंगर चढता चढता आणि त्याच्या माथ्यावर पोहोचल्यावरही क्षितिजाच्या आकारात होणारा फरक पहा. डोंगरावर चढताना आणि डोंगर पूर्ण चढून गेल्यावर तुम्हाला क्षितिज जसे दिसेल तसेच ते बाजूच्या चित्रात दाखवले आहे. जसजसे तुम्ही वर वर चढत जाता तसतसे क्षितिज मोठे होत जाते, पण ते नेहमीच वर्तुळाकार असते असे तुम्हाला दिसेल. यावरून पृथ्वी गोल आहे हे स्पष्ट होते. पृथ्वी जर सपाट असती तर क्षितिज असे नेहमी वर्तुळाकार दिसले नसते. गलबताचे निरीक्षण. तुम्ही समुद्र किनाऱ्यावर उभे राहिलात व तेथून दूर जाणाऱ्या गलबताकडे पाहिलेत तर ते कसे दिसेल हे बाजूच्या चित्रात दाखवले आहे.
किनाऱ्यालगत गलबत असताना तुम्हाला ते संपूर्णपणे दिसेल. ते जसजसे दूर जाते तसतसा त्याचा काही भाग दिसेनासा होतो. प्रथम तळाकडील भाग दिसेनासा होऊ लागतो, नंतर मधला भाग दिसेनासा होतो, सर्वात शेवटी वरचा भाग दिसेनासा होतो. त्याचप्रमाणे बंदराकडे येणाऱ्या गलबताचा अगदी वरचा भाग प्रथम दिसतो, नंतर मधला भाग दिसू लागतो व शेवटी जवळ आल्यावर सबंध गलबत दिसते. जर पृथ्वी सपाट असती तर गलबताचा सबंध भाग एकदमच दिसेनासा झाला असता, पण पृथ्वी वर्तुळाकार असल्यामुळेच गलबत क्रमाक्रमाने दिसेनासे होत जाते. पृथ्वीची सावली. पुस्तक व चेंडू या वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू दिव्यासमोर धरा. त्यांच्या सावल्या कशा वेगवेगळ्या पडतात ते पहा. पुस्तक ज्या प्रकारे धरले असेल तसा फरक पुस्तकाच्या सावलीत दरवेळी पडतो, पण चेंडू कसाही धरा त्याची सावली नेहमी वाटोळीच पडते. याचे कारण कोणत्याही गोल वस्तूची सावली नेहमी वर्तुळाकार पडते हे होय. तुम्ही चंद्रग्रहण पाहिले असेल. चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्रावर पृथ्वीची सावली पडते. तिची कड केव्हाही वर्तुळाकारच असते. यावरूनही पृथ्वी चेंडूसारखी गोल आहे हे स्पष्ट होते. अशा रीतीने निरनिराळी निरीक्षणे करून शास्त्रज्ञांनी पृथ्वीच्या आकाराविषयी जे अनुमान काढले होते ते अलीकडे चंद्रावरून प्रत्यक्ष पृथ्वी पाहता आल्यामुळे बरोबर ठरले आहे. विशाल पृथ्वी. पृथ्वीचा आकार गोल आहे हे समजल्यावर तिचा विस्तार केवढा, ती किती मोठी आहे हे समजून घेण्याची आपल्याला साहजिकच इच्छा होते. मनुष्याने याकरता पृथ्वीचे मोजमापही केले आहे. चेंडूमध्ये एका बाजूकडून एक सरळ तार मध्यातून आरपार घातली तर चेंडूच्या आतील तारेचा भाग चेंडूच्या व्यासा एवढा असतो. चेंडू लहान मोठा असेल तसा हा व्यास कमी जास्त भरेल. पृथ्वीचा व्यास जर असा मोजला तर तो सुमारे 12,750 किलोमीटर भरेल. चेंडूवर व्यासाच्या एका टोकापासून दोरा गुंडाळून व्यासाच्या दुसऱ्या टोकावरून तो जर पुन्हा त्याच ठिकाणी आणला तर त्या अंतराला चेंडूचा परिघ असे म्हणतात. चेंडू जसा लहान मोठा असेल त्या मानाने परिघही लहान मोठा असतो. पृथ्वीचा परिघ जर असा मोजला
तर तो 40,000 किलोमीटर भरतो. व्यासाच्या व परिघाच्या दिलेल्या या मोजमापांवरून आपली पृथ्वी केवढी मोठी आहे याची तुम्ही कल्पना करू शकाल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.